जर तुम्हाला आत्तापासून आणि आजपासून जर का तुम्हाला इंग्लिश बोलायला सुरुवात करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एकदम मास्टर कोर्स ठरणार आहे. आजपासून मी सुरू करतोय phrasal verbs, म्हणजे असे वर्ब्स जे इंग्लिश बोलताना तुमचं इंग्लिश लँग्वेज, तुमचं कम्युनिकेशन ग्लो अप करतात, राईट? जनरल वर्ड्स जे किंवा बेसिक वर्ड्स जे आहेत त्याच्यापासून हटून जर तुम्ही हे फ्रेझल वर्ब यूज करसाल तर your English language will be glow up, तुमचे 100% ग्लो करेल. Okay, so myself Sanyam Deshmane and I welcome you in Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar, the best online, the best offline academy in Maharashtra. Okay, जर फक्त 2 महिन्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स जर तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल, जर इंग्लिश बोलायचं असेल ना तर आणि लाईव्ह क्लासेसमध्ये बोलायचं असेल ना, मी स्वतः तुम्हाला शिकवेल. माझी स्टाईल पूर्ण जगाला माहिती आहे, तुम्ही सुद्धा बघा मी कसं शिकवतो. ओके, आणि आमच्या 2 महिन्याच्या ऑनलाईन बेसिक टू ॲडव्हान्स क्लासमध्ये जॉईन व्हा, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही रेकॉर्डेड लेक्चर्स देऊ मोफत. ओके, जर तुमचं जॉईन होणं झालं नाही, कधी एका दोन दिवस गॅप पडला तर तुमचं नुकसान होणार नाही, ही आमची गॅरंटी आहे. तुम्हाला बुक्स आम्ही देऊ, ठीक आहे ना? आणि आपले पर्सनल कम्युनिकेशन होतील, वेगवेगळे प्रॅक्टिस सेशन्स होतील, बेसिक टू ॲडव्हान्स ग्रामर आपण त्याच्यामध्ये शिकणार आहोत. खूप इंटरेस्टिंग, खूप जबरदस्त क्लास असतो आमचा, राईट? जॉईन करायचं असेल तर लगेच खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि जॉईन होऊन जा, कारण आमचे सीट्स थोडे लवकर फुल होतात. ओके, फाईन, तर आपण सुरू करूया. मी काही 3 ते 4 पार्ट्स बनवेल याचे. जर तुम्हाला शिकायचं असेल तर 4 पार्ट्स मी याचे बनवेल. 4 पार्ट्समध्ये मी तुम्हाला 10-10 सांगेल, जेणेकरून जास्त लोड तुमच्या डोक्यावर नाही आला पाहिजे, राईट? ओके, तर सुरू करूया विदाऊट एनी फर्दर अडू. जर अजून पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल माझा सबस्क्राईब करून घ्या. ओके, सगळ्यात पहिला वर्ड तुमचा आहे put on. Put on, put on म्हणजे काय? पुट ऑनचा अर्थ होतो काही ना काहीतरी घालणे. ओके, मी मराठी सुद्धा सांगेल तुम्हाला, जस्ट अ सेकंड, मी मराठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगेल जेणेकरून तुम्हाला समजेल की या फ्रेझल वर्बचा अर्थ काय. आता फ्रेझल वर्ब काय असतं हे नीट समजून घ्या. फ्रेझल वर्ब म्हणजे काय असतं? असा शब्द ज्याच्यामध्ये व्हर्ब असतो, ठीक आहे. असा एक कॉमन जनरल स्टेटमेंट की जे तुम्ही रेग्युलरली किंवा डेली लाईफमध्ये बोलता, ठीक आहे ना. आता मला म्हणायचं शर्ट घाल तर पुट ऑन the shirt म्हणू शकतो मी, सिम्पल. तर पुट ऑन याच्यामध्ये पुट जो वर्ड असतो किंवा एक वर्ड त्यामधला ॲज अ व्हर्ब असतो आणि you have to treat it in all 3 forms of verb or all 4 forms म्हणूया आपण, ठीक आहे. या पुटला तुम्ही पुटिंग पण करू शकता, या पुटला तुम्ही सेकंड फॉर्म पुट पण करू शकता, या पुटला तुम्ही थर्ड फॉर्म पण करू शकता, ठीक आहे ना. थ्रो वर्ड असेल, थ्रो आउट, थ्रो आउट म्हणजे उलटी करणे. यार he throw out, he thrown out everything what he has eaten. त्यांना जे काही खाल्लं होतं सगळं त्यांना उलटी केली. तर थ्रोला तुम्ही थ्रू पण करू शकता, थ्रोन पण करू शकता, समजलं? तर हे phrasal verbs असतात, याच्या अकॉर्डिंग तुम्हाला जे आहे नीट चांगल्या प्रकारे समजून डेली लाईफमध्ये वापर करायचा असतो. आणि समजलं असेल तुम्हाला फ्रेझल वर्ब म्हणजे काय असेल. सगळ्यात पहिला वर्ड आहे तुमचा पुट ऑन. पुट ऑन म्हणजे काय? काही ना काहीतरी घालणे. आता याच्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं सुद्धा आहे, ठीक आहे. She put on the new dress for the party. Put on म्हणजे काय? तिने नवीन ड्रेस जो आहे तो घातला, ठीक आहे, पार्टीसाठी. पुट ऑन हा सेकंड फॉर्म आहे, ठीक आहे. ओके, बाहेर जाण्यापूर्वी कृपया तुमचे बूट घाला.
आता घालणे, ॲज I told you, तर बूट घालण्यासाठी पुट ऑन the boot म्हणतो आपण. Please put on your shoes, okay, before going outside, की बाहेर जाण्याआधी तुम्ही तुमचे शूज पुट ऑन करा, घाला. त्यानंतर थंडी असल्यामुळे त्यानं जॅकेट घातलं. So he put on a jacket because it was cold. ठीक आहे, he put on the jacket, त्यानं जॅकेट घातलं. सो जॅकेट पुट ऑन करणं म्हणजे जॅकेट घातलं, शूज पुट ऑन करणं म्हणजे शूज घालणं आणि न्यू ड्रेस पुट ऑन करणं म्हणजे नवीन ड्रेस घालणं. समजलं? अशा प्रकारे या फ्रेझल व्हर्बचा तुम्ही वापर करू शकता. नेक्स्ट तुमचा phrasal verb आहे थ्रो अप. थ्रो अप म्हणजे काय? टू प्यूक. प्यूक म्हणजे उलटी करणे. भाई, त्यांना जे काही खाल्लं ते सगळं उलटी केली. So he thrown out everything यार, whatever he has eaten, जे काही खाल्लं ते सगळं त्यांना उलटी केली. ओके, अजून बघा काय सेंटेन्स आहे. अन्न खराब खाल्ल्यानंतर त्याला उलटी झाली. He threw up, त्यानं उलटी केली after eating spoiled food. For spoiled म्हणजे खराब अन्न खाल्ल्यानंतर. She felt sick and suddenly threw up. ती आजारी पडली, तिला मळमळ वाटत, फेल्ट सिक, तिला मळमळ वाटत होतं आणि अचानक तिने उलटी केली. Threw up, she threw up, उलटी केली. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जाताना तर हमखास हा शब्द वापरताच वापरता. The child threw up in the bus, की त्या मुलाने बसमध्ये उलटी केली भाई. मग the child threw up, मुलाने उलटी केली, the child threw up. तिने उलटी केली, she threw up. ठीक आहे ना. अन्न खाल्ल्यानंतर उलटी केली, he threw up after eating spoiled food. अशा प्रकारे तुम्ही थ्रू अप किंवा थ्रो अपचा वापर करू शकता. थ्रू हा जो आहे हा सेकंड फॉर्म आहे, लक्षात घ्या, आणि थर्ड फॉर्म थ्रोन आहे, हे सुद्धा समजून घ्या. ठीक आहे ना. नेक्स्ट बघा, talk up, sorry talk up नाही, टेकअप. टेकअप म्हणजे काय? टेकअप म्हणजे काढणे. ठीक आहे. टेकअप म्हणजे विमानानं उड्डाण करणे सुद्धा होतं आणि टेकअप म्हणजे झपाट्याने वाढणे. सो त्याचा बिझनेस वाढला, so he took up his business सुद्धा चालेल. विमानाने टेक ऑफ केले, सो विमान, so the aeroplane took up असं सुद्धा म्हणू शकता. ठीक आहे. आणि त्यानं कपडे काढले, he took up the clothes असं सुद्धा चालेल. ठीक आहे. बघू आपण कशा प्रकारे टेकअपचा वापर करतो. Please take off your shoes. ठीक आहे. टेक ऑफ, सॉरी टेकअपच्या ऐवजी या ठिकाणी टेक ऑफ पाहिजे होतं. ठीक आहे, take off. Okay, please take off your shoes before entering in the temple. Take off म्हणजे काढा, बाहेर काढा. सो प्लीज मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी तुम्ही तुमचे बूट काढा. The plane took off on time. प्लेनने लवकर उड्डाण भरले, वेळेवर उड्डाण भरले. ठीक आहे ना. Sorry, his business took off very quickly, की त्याचा बिझनेस जो आहे तो खूप लवकर, क्विकली काय झाला, टुक ऑफ झाला, वाढला. सो टुक ऑफ म्हणजे काय, वाढणे सुद्धा होतं, बाहेर काढणे सुद्धा होतं आणि उडणे सुद्धा या ठिकाणी होतं. तुमच्या अकॉर्डिंग जो सेंटेन्स तुम्ही यूज करताय तो त्या अकॉर्डिंग बोला. नेक्स्ट आहे कॅरी ऑन.
कॅरी ऑन म्हणजे काय? कॅरी ऑन म्हणजे सुरू ठेवणे. तुम्ही जे काही करता ना ते सुरू ठेवा भाई. Carry on your business, तुम्ही तुमचा बिझनेस कॅरी ऑन ठेवा, सुरू ठेवा. ठीक आहे ना. त्यानंतर बिझनेस सुरू ठेवला, सो कॅरीच्या ऐवजी व्हर्बचा सेकंड फॉर्म घ्या, carried. He carried out his business. समजलं? बघा एक्झाम्पल बघूया. तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा भाई, please carry on with your work. तुम्ही तुमचं कॅरी ऑन वर्क कॅरी on ठेवा. He carried on talking despite the noise, की आवाज होता ना तरी सुद्धा त्यानं बोलणं सुरू ठेवलं. सो बोलणं सुरू ठेवलं, कॅरीड ऑन टॉकिंग. ठीक आहे ना. Don't stop, carry on and finish the task. थांबू नका, सुरू ठेवा आणि संपवा. सो don't stop, काम चालू ठेवा, carry on and finish the task, की तुम्ही तुमचं काम पूर्ण करा. अशा प्रकारे तुम्ही कॅरी ऑनचा वापर या ठिकाणी करू शकता. नेक्स्ट आहे तुमचं सी ऑफ. सी ऑफ म्हणजे काय? चल भेटू तू, आपण नंतर भेटू. ओके, सी you of. ठीक, कसं म्हणतो? ओके, सी you of म्हणजे तुला नंतर भेटतो मी. ठीक आहे. किंवा निरोप देणे, सोडायला जाणे, तेव्हा so I will see you off on the station, मी तुला स्टेशनला सोडायला येतो. कसं म्हण, I will see you off on the airport, मी तुला एअरपोर्टला सोडायला येतो. बघा एक्झाम्पल कसे या ठिकाणी, की आम्ही त्याला निरोप द्यायला स्टेशनवर गेलो. We went to the station, आम्ही स्टेशनवर गेलो. टू सी हिम ऑफ, की त्याला पाहायला नाही, त्याला सोडायला, त्याला निरोप द्यायला. ओके, तिने विमानतळावर तिच्या आई वडिलांना निरोप दिला. She saw her parents off at the airport, की एअरपोर्टवर तिने तिच्या पॅरेंटला निरोप दिला. त्यानंतर all friends came to see me off, की सगळे विद्यार्थी जे आहेत, माझे सगळे फ्रेंड्स आहेत ते मला सोडायला आले. ऑल फ्रेंड्स केम आले, टू सी मी ऑफ, की मला सोडायला, मला निरोप द्यायला. तर सी ऑफ म्हणजे काय? तर निरोप देणे. ठीक आहे. नेक्स्ट तुमचा वर्ड आहे होल्ड बॅक. होल्ड बॅक म्हणजे काय? थांबून ठेवणे. भाई मी थांबून ठेवतो तुला, कसं म्हणणार? I hold you back, मी तुला थांबून ठेवतो. ठीक आहे ना. बॉसनं एम्प्लॉयला थांबून ठेवलं, the boss hold किंवा holded, the boss holded up कोणाला? टू the employees. ठीक आहे. बघा, तिने आपले अश्रू आटोक्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला, थांबून ठेवण्याचा प्रयत्न केला. So she try to hold back her tears. ठीक आहे ना. पोलिसांनी जमावाला थांबवले म्हणजे कंट्रोलमध्ये ठेवले. सो पोलीस हेल्ड बॅक, होल्डचा सेकंड फॉर्म हेल्ड, थांबवले. ओके ना. Don't hold back your ideas in the meeting. मीटिंगमध्ये तुम्ही तुमच्या आयडियाज थांबू नका, आम्हाला मीटिंगमध्ये तुमचे आयडियाज पाहिजे. तर होल्ड बॅकचा काय अर्थ होतो? मीटिंगमध्ये तुमच्या आयडियाज थांबू नका किंवा बोला. Don't hold back, समजलं? Or hold back your emotions in the meeting, तुमचे इमोशन्स सोडा आणि अनालिटिकल बना. ओके, सिम्पल आहे भाई, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही होल्ड बॅकचा वापर या ठिकाणी करू शकता. नेक्स्ट आहे let in. Let in म्हणजे काय? की येऊ द्या, आतमध्ये येऊ द्या भाई, विद्यार्थ्यांना आतमध्ये येऊ द्या. Let the students come in.
समजलं? अशा प्रकारे तुम्ही लेट इनचा वापर करता. बघा, मला आतमध्ये येऊ द्या यार, please let me in, मला आतमध्ये येऊ द्या. तिने दरवाजा उघडला आणि पाहुण्यांना आत घेतले. She opened the door and let the guest in. The guest हा सब्जेक्ट लेटच्या आत पहिले आला, ठीक आहे ना. लेट आणि इनच्या मध्ये तुम्हाला सब्जेक्ट ठेवायचा, ज्यांच्यावर पण ती ऍक्शन होतीये. Okay, don't let strangers in, की जे स्ट्रेंजर्स आहेत, जे अननोन पर्सन आहेत त्यांना आतमध्ये घेऊ नका. So don't let strangers in, की कोण अनोळखी लोकांना आतमध्ये घेऊ नका. So, आतमध्ये घेणे याला आपण let in असं म्हणत असतो. ओके, नेक्स्ट आहे तुमचं पास आउट. पास आउट म्हणजे काय? बेशुद्ध होणे. बेशुद्ध होणे किंवा वाटप करणे सुद्धा अर्थ होतो की pass the chocolates out, की चॉकलेट्स वाटून टाक भाई. किंवा उन्हामुळे मी बेशुद्ध झालो, so I passed out because of the heat, because of the sun. समजलं? बघू पुढे बघा. उष्णतेमुळे तो बेशुद्ध पडला की he passed out due to heat. ठीक आहे. वाईट बातमी ऐकून ती जवळजवळ बेशुद्ध झाली. जर काहीतरी वाईट बातमी ऐकली आणि ती बेशुद्ध झाली, त्याला काय म्हणतो? She passed out, she almost passed out, ती जवळजवळ पास आउट झाली होती after hearing the bad news. ठीक आहे. शिक्षकांनी उत्तरपत्रिकांचा वाटप केला. मी सांगितलं होतं वाटप करायला सुद्धा पास आउटचा वापर करतो. So the teacher passed out the answer sheets, की शिक्षकांनी काय केलं? आन्सर शीट पास आउट जे आहे त्या केल्या. ओके, समजलं? नेक्स्ट बघा भाई, या ठिकाणी आहे टेक डाऊन. टेक डाऊन म्हणजे खाली उतरवणे, ठीक आहे, किंवा काढणे. ओके, पतंगाला खाली उतरव भाई, take down the kite generally, ठीक आहे ना. किंवा कपडे खाली उतरा, कपडे खाली काढून घे, so take down the clothes. समजलं? तेव्हा तुम्ही टेक डाऊनचा हे करता. किंवा मी जे तुम्हाला बोलतोय तर तुम्ही नोट टेक डाऊन करा, म्हणजे नोट लिहून घ्या, उतरून घ्या, नोंद करून घ्या, तेव्हा सुद्धा टेक डाऊनचा वापर केला जातो. बघा, please take down the decorations after the party, की पार्टीच्या नंतर जे डेकोरेशन आहे ते खाली घ्या. समजलं? नेक्स्ट काय? He took down my phone number, की त्याने माझा लिहून घेतला, नोंद केली माझ्या फोन नंबरची, नोंद करण्यासाठी टेक डाऊनचा वापर होतो. The teacher took down the important points on the board, की टीचरनं काय केलं? टुक डाऊन, मी लिहितोय, so I am taking down the important notes on the board. समजलं? तर अशा प्रकारे तुम्ही टेक डाऊनचा वापर करता. आणि लास्ट या ठिकाणी आहे भाई, कुठे लास्ट? Turn around. Turn अराउंडचा अर्थ काय होतो? टर्न अराउंडचा होतो की फिरणे, फिरवणे, वळवणे. Don't turn around, मागे नको फिरूस, समजलं ना, किंवा वळवणे. ठीक आहे, ओके. बघा सेंटेन्स कुठे जायचे? सेंटेन्स याचे आहेत की त्याने पाहण्यासाठी फिरवले की त्याला कोण बोलत आहे, की त्याने पाहण्यासाठी तोंड फिरवलं, ही टर्न अराउंड, किंवा तो फिरला, ही टर्न अराउंड काय पाहण्यासाठी? To see who was calling him, की त्याला कोण बोलवतं हे बघायसाठी तो फिराला, तो वळला, तो वळण्याला आपण टर्न डाऊन म्हणतो. The company turn around his losses and became profitable, म्हणजे उतरवणे, खाली केले. बघा, बदलणे. सो कंपनीने काय केलं? टर्न अराउंड, बदललं. सो आपले लॉसेस बदलले आणि त्याला प्रॉफिटमध्ये कन्वर्ट केलं. फिरा आणि मला बघा, so turn around and look me, look at me.
फिरा आणि मला बघा. So these are the phrasal verbs. याचा वापर आपण डेली कम्युनिकेशनमध्ये 100% करत असतो. I request you की तुम्ही नीट समजून घ्या, ठीक आहे ना. कोणकोणते फ्रेझल वर्ब आहेत, मी मराठी आणि हिंदी दोन्हीही तुम्हाला अर्थ सांगितलेला आहे. सो नीट लिहून घ्या. अजून पुढे 2, 3, 4, 5 असे व्हिडिओज येतील या फ्रेझल वर्बवर. प्रत्येक फ्रेझल वर्ब लिहून घ्या, कारण डेली तुम्ही यूज करता, ठीक आहे ना. आणि प्रॅक्टिकली जर का इंग्लिश शिकायचं असेल फक्त 2 महिन्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स, तर आमच्या ऑनलाईन क्लासमध्ये जॉईन व्हा. दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपण पुन्हा भेटू आपल्या ऑनलाईन क्लासमध्ये. Thank you so much.